मी डॉक्टर आशिष बाविस्कर, कार्डिओथोरॅसिक सर्जन आणि मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियाक सर्जन. मी इकडे भोसरी, पुणे मेडिकव्हर हॉस्पिटलला फुल टायमर म्हणून जॉईन आहे आणि इकडे आपण पहिल्यांदाच minimally invasive double valve replacement ही सर्जरी केलेली आहे. ही फक्त मेडिकव्हर नव्हे तर पूर्ण पुणे आणि PCMCमध्ये आजपर्यंत कधीही झालेली नव्हती आणि ही पहिल्यांदाच झालेली आहे. What exactly minimally invasive double valve replacement म्हणजे कसं, तर नॉर्मली डबल वाल्व रिप्लेसमेंट म्हटलं की दोन हृदयाचे जे व्हॅल्व असतात ते पेशंटचे खराब झालेले असतात. भरपूर त्याचे कारणं असू शकतात. ह्या पेशंटच्या संदर्भामध्ये ते होतं की रुमॅटिक हार्ट डिसीज, तर त्यांना एक 3 ते 4 महिन्यापासून त्यामुळे त्रास होत होता, श्वास घ्यायला त्रास होत होता. त्यांनी डॉक्टरांना दाखवलं, कार्डिओलॉजिस्ट, 2-3 कार्डिओलॉजिस्ट आहेत त्यांनाही दाखवलं आणि त्याच्यानंतर त्यांना डबल वाल्व रिप्लेसमेंट हे ॲडवाईस करण्यात आलं. तर नॉर्मली ही सर्जरी पूर्णपणे छाती उघडून ब्रेस्टबोन किंवा स्टर्नम ओपन करून एक 25 सेंटीमीटर इन्सिजन घेऊन केली जाते. तर ते तसं न करता फक्त एक 2 इंच स्मॉल इन्सिजन घेऊन, राईट साईड थोरॅकोटॉमी आपण म्हणतो त्याला, 2 इंच स्मॉल इन्सिजनमधनंच दोन्हीही व्हॅल्व रिप्लेसमेंट ही पूर्णपणे व्यवस्थित आणि सक्सेसफुली चेंज केले आहे आणि त्यानंतर पोस्ट ऑपरेटिव्हली पेशंट व्यवस्थितपणे रिकवर झाले. ह्या सर्जरीचा ॲडव्हान्टेज हेच राहते की पूर्ण छाती न उघडल्यामुळे पेशंटची रिकव्हरीही खूप फास्ट राहते. पेशंटला एक म्हणजे सायकोलॉजिकल खूप जास्त ॲडव्हान्टेज राहतं, कारण आजच्या जगामध्ये जर कोणालाही सांगितलं की पूर्ण बायपास सर्जरी किंवा हार्ट वाल्व सर्जरी पूर्ण छाती उघडून करायची की भरपूर पेशंट 50% ऑफ the time डिनायच करतात किंवा भीतीमुळे म्हणतात की नको, याच्यापेक्षा दुसरं काही करता येईल का. तर तसं न करता दुर्बिणीने झाल्यामुळे पेशंटलाही ते कम्फर्टेबल राहतं, रिकव्हरी खूप फास्ट राहते, ब्लिडिंग, इन्फेक्शन हे कॉम्प्लिकेशन्स कमी होऊन जातात आणि ऑपरेशन झाल्यानंतर 15 ते 20 दिवसामध्येच पेशंट सगळ्या ॲक्टिव्हिटीज ह्या स्वतः करू शकतात. नॉर्मल रुटीन ॲक्टिव्हिटीज, त्यांचे जे रुटीन जॉब प्रोफाईल आहेत ते कंटिन्यू करू शकतात. त्यांचं एक्सरसाइजेस, इनफॅक्ट कुठे कोणी जॉब एम्प्लॉई असतील तर ते त्यांचा जॉबही रिझ्यूम करू शकतात.